गाईज आता वाजले सव्वा अकरा आणि बघू शकता तुम्ही काय विषय. ते विषय एकच, कल्पेश भावाच्या हळदीला हम्म काय. आणि असा सेटअप आहे आपला, बघू शकता. डीजे अल्पेश, वेदू आहे, D J Gopi, Shreyas cinematic, Rohit Bhagat, Roshan Bhoir, Pratham Mali. Setup बघू शकता काय असणार आहे. सहा लायनरी आणि चार टीव्ही या साईडला, चार टीव्ही त्या साईडला, आठ बेस असणार आहेत. हे बघा स्वरूप आहे, काय बोलतो इकडं एकदम पॅक करायला घातलाय सिस्टम. पहिले असा क्रॉस होता, पण आता आम्ही डोका लावला थोडा जागा अडवण्यासाठी, मग सरळ घेतलाय. इकडं लागतील चार बेस, इकडं लागतील चार बेस आणि मध्ये राहील प्लेइंग. आणि या वर्षी ऑपरेटर आहे आपल्याकडं D J Prajwal Alibag, D J Sohan Shinde आलेलं आहे गाईज. बघू शकता आता तीनशे रुपये लावले आणि माप घेतोय अल्प्याचा. हे पसारा बघा, ठीक आहे ना? बोल किचो किचो जल्दी किचो. आला ना गाणी अजय गायकवाड टॉपचा विषय, रायगडचा टायगर. अजून चारशे रुपये लावायच्या बाकीच गाई, त्या कुठं लावायच्या आता सांगतो तुम्हाला. आता इकडं वर चढलंय बघू शकता, एवढ्या लाईट झाल्यात लावून, चार बटन लावून झाल्यात. आणि अजून इकडं रोशन लावतोय कधी वासना टाइमपास. दे याला दे, दाखव गोली चालव. इकडे बघा इथं झुंबर लावलाय जस्ट. आणि रोशन भाऊ भोईर फ्रॉम चांदई. आता वाजला एक आणि बघू शकता सोपं वगैरे उतरवायला घेतलं. डीजे अक्षय शिंदे याला मागाशी नसल दाखवला मी, आता दाखवतोय. आणि आता मंडप दाखवतो तुम्हाला काय विषय, बघू शकता मंडप. आणि यो भरत दादा आमचा आलाय परत. हा हा दे माझ्या हातात दे एक वस्तू, तर जाईल पुढच्या पुढं. हा बघा मंडप बघा, क्वालिटी विषय उद्या पण दाखवतो, पण आता बघून घ्या खाली मंडप अख्खा. अजून लाईट लागायची बाकी या बाजूला, या एक नंबर आहे, काहीतरी क्वालिटी विषय. हे बघा इथं गणपती बाप्पाची मूर्ती लागणार आहे मस्त. आणि डीजे जॅकचा कॉपी इथं मूर्ती लागल. आणि यो काम तर काय होईत राहील, आणि यो काहीच कामाचा नाही. ते बघ ए आईच्या गावात बघा आईचा विषय आहे, बघू शकता. आणि इकडं जेवाचा विषय. हा एक सेकंड, हा या मांडवात नॉनव्हेज आणि या मांडवात व्हेज, आणि तो जयादाचा घर आहे. आणि इकडं असा विषय, थांब आयला माझ्या हातात ये, सगळा लपडा झाला. एक सेकंड काहीच हे बघा, एक टाकला, आई शपथ फेकला मी नाही. आणि इथं सेल्फी पॉइंट, कल्पेश नवऱ्याची हलद, आणि एक कूलर, शार्पेनच्या पेट्या, आणि इकडं D J Alpesh sound and Kalpesh lights.
खोकला आलाय. चला, अक्षय शिंदे, डी अल्पेश कडू.
चालू झाला.
आता ती साईड लावायला घेऊ. वेदूभाई काय बोलशील?
काय नाही, लय झंझट आहे लाईन.
मी तर पुरा झालेलोच. एक रेडबुल पिली, त्यात ओके, डायरेक्ट डायरेक्ट एनर्जीच एनर्जी.
सांग, बडबड करणारा चिडचिड्या इथे बसला तो खाली.
कोण? रोशन का? रोशन काही डायरेक्ट पिसलला मागाशी. त्याला बोललो काम कर, बोलतो नाही करणार तर चाललो घरी. बोललो जा लगेच जा, तर निघलेला.
अ कशाला तापवतो मग आधी? तू नाही, तू नाही, यो यो.
का बस यो यो मॅटर ताप होतो डायरेक्ट.
त्याला आता राग आलाय बस, आता तो चिडलाय, बोलत नाही तो आता.
एक कानाखाली दे बरोबर बोलील.
तेव्हा रुसला पोरगा, रुसला.
गाईज मी काय बोलतो, एकच काम करा फक्त, तुम्ही सबस्क्राईब करा फटाफट.
कलिंगड.
चला रांग बघा गाईज, रांग. असं काम आहे पच्चीस. एकदाच एवढ्या मशनी आल्या. वाजलेत सव्वा तीन, सॉरी सव्वा दोन. आणि आता आम्ही बसलोय जेवायला. जेवायला म्हणजे चायनीज आहे
तुला
अक्षयदा. आणि तिकडं काम चालू आहे गणपती मूर्तीसाठी.
एम टी घेऊन जायला लागेल
ते पाणी पाणी पडणार आहे वरून.
इकडं उद्या.
लय मेहनत आहे सगळ्यांची.
आणि व्ही आर एक्स येतो ते याच्यात टाकायचं सगळं सोपं आहे.
<laughs> गाईज बघू शकतो सव्वा दहा, सव्वा दहा आयला. काय बोलते मला मलाच नाही माहित. सव्वा चार झालेत. तिकडं बघा त्यांचं काम चालू आहे. नाना काका एका सगळी.
डीजे सोडून आता मंडपचा धंदा चालू करतो आम्ही सगळी.
आणि डीजेचा काम सोडून आता मंडपचाच धंदा चालू करायचा आहे.
हे काय इव्हेंट चालू झाला, जाम बहुत कमाई है.
हे बघा
पंद्रह सौ लगा है रात का
बारह के बाद रेट बढ़ाया भाई.
और अभी पाँच बजे के बाद डायरेक्ट दो हजार. तो काम ही नहीं हुआ, करेगा क्या अभी?
दो हजार. अरे सगळा केलाय गाईज आम्ही, सगळा ए टू झेड ते केला क्लिअर. आणि ते टेबल इकडे पोचवले, ते टेबल इथं लावले, साफ केला थोडा, याकी नेट परत टाकली खाली. आणि आता ही लास्ट. आणि आता घरी सव्वा चार झाले, साडेचारला घरी झोपणार. परत आठ नऊ दहा, दहाला उठून रिटर्न इथंच. <laughs>
तू माझा लागेल तू.
बेकार काम आहे. आणि यात यात धूल एवढी आहे ना, पावडर तशी काय पावडर, आवाजच गेला डायरेक्ट. ठीक आहे चला भेटतो सकाळी, बाय बाय.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आपल्या प्रणव गायकवाड ब्लॉग्सला.
गाईज कसे आहात तुम्ही सर्वे? मी तुमचा मित्र प्रणव गायकवाड आपल्या आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत करतो. डायरेक्ट मांडवातनं सुरुवात केलेली आहे. आलोय आता अकरा वाजलेत, साडेचारला गेलो रात्री, दहाला उठलो, अकरा वाजेपर्यंत रेडी. बघू शकता आलोय कल्पेश भावाच्या हल्दीला.
आपली नॉर्मलच ड्रेसिंग आहे, काय विषय नाही. संध्याकाळी मारू चांगली. नवीन चप्पल घेतली काल, तीच घालून आलो. आणि एंट्री एक नंबर, गणपती बाप्पाची मूर्ती लावली कडक. हे बघा. आणि इथं D J Alpesh in the mix. बघा हा, हे तुम्ही झोपलं कधी ना उठलं कधी?
हॅलो हॅलो, एक तास फक्त झोप, एक तास झोप, एक तास झोपला तो कापला.
फक्त एक तू
आठला झोपला, आठ.
डोले डोले दाखव,
हा नाही, पण एकचा नाही ना.
बेकार डोले. मी झोपलो यांच्यापेक्षा दोन तास जास्त.
पुण्याची स्क्रीन आली कशी?
स्क्रीन कशी आहे आता लावल्यावर समजेल कशी आहे. तर चला आहे तुम्हाला दाखवतो, कंटिन्यू राहू व्लॉग मध्ये एंड पर्यंत. तिथं बघू शकता दुपारच्या जेवणाची सोय. दुपारी जेवायला आहे तंदूर बिर्याणी. हे बघा सदाम कुठे गेला सदाम? क्वालिटी विषय डायरेक्ट. बघा इकडं कोयला ठेवलाय गरम गरम. इकडं बिर्याणी, बिर्याणी म्हणजे असा विषय करायला घातला याने आता. बघा एक नंबर काम आहे डायरेक्ट. संध्याकाळी तर विसरूच नका, सांगतो संध्याकाळचा पण. इकडं बघा काका बसतो बघा कापाला. मागच्या वर्षीच्या ब्लॉग मध्ये पण काका इथं कापतानाच आहेत, पण इथं होतं, आता इथं आहेत. फरक एवढाच आहे.
प्रोफेशनल येड्या.
हे बघ, यो झोपायला किती वाजता गेला? एक वाजता.
दोन वाजता
एक वाजता गेला, एक वाजता.
दोन वाजता यो तीन वाजता गेला.
ही बटाटू काय काय ही का काकडी गायब कर काकडी.
खाऊ काय मसाला ताजा आहे, ताजा आहे. युवा काकडी.
रोहित दादा पप्पा आहे ना रे. काय तिथं जरा थोडी गडबड झाली. ही जास्त हाईट होते पॅनलची. ऑपरेटर झाकल पूर्ण. यो नाही ऑपरेटर, या नवरीचीतला ऑपरेटर आहे. मागचा झालाय सेटअप रेडी, आणि पुढचा लपडा होते थोडासा.
काय म्हणणं आहे?
काय आता होईल ते जाईल.
मला इथं उभा राहायला टाइम नाही, पटकन बोल मला.
बरोबर आहे, बरोबर.
आम्हाला जी चांगली वाटली ते आम्ही बोलू, पण आता काहीतरी.
बघ.
नेले आज आहे टॉपचा विषय. काही त्याचा बर्थडे आज मयादाचा, आणि तो पळतोय, त्याला मला व्हिडिओ घेत होता. गर्दी झाली, हळद लावायला घेतली नवऱ्याला, झाले लावून.
अरे गाणे बिणे कुठं लावणार?
काय
गाणे बिणे कधी लावायचे?
लावतो ना आता, लावतो लगेच लावतो.
व्हिडिओ बनवायला आलाय तो.
त्याला नवरा पाठव तरी मग ऐकत नाही बाई. आलेल्या सर्व पाहुण्यांचे तरुण परिवारातर्फे हार्दिक स्वागत. आणि पाहुणे मंडळी तसेच ग्रामस्थ मंडळी सर्वांनी जेवून घ्या. घर मालकाची नम्र विनंती आहे, मागच्या साईडला सर्वांनी जेवून घ्या. अल्पेश भावाची लय मेहनत आहे गाईज, झोपला नाही तर अजून. व्हेज आहे गाईज, आणि इकडे नॉन व्हेज आहे बिर्याणी, तिकडे व्हेजला काय डाल भात असते आपली. जेवायला या बोल ना.
जमणे दे रे पण पावडर बघा असा करडवला आता एक किलो वर निघाल.
गप बसा.
जामणे.
सगळ्यांनी आमच्या भाऊंच्या हळदीला लग्नाला यायचं. तोंडात कुठे घालायचं?
आता वाईड अँगल आहे ना.
हा, तर हळदीला लग्नाला यायचा आणि लग्न किती आहे? साडेसहाच आहे.
काय काय काय
आमच्या भाऊंच्या हळदीला लग्नाला सगळ्यांनी यायचा, जेवून जायचा सगळ्यांनी.
हा आणि आयर पण टाकायचा.
आहेर महत्वाचा आहे. आहेर
हात काय हात अल्पेश नाव नाही टाकला का?
हात हात बघा, Colour colour.
ओ काही नाही.
अल्पेश नाव नाही टाकला.
हा, अ- अल्पेश सांगा ना क्लास नाही नको, नवऱ्याचं नाव मनात बस झाला.
झाला बाद झाला एक वर्ष आधी.
सगळ्यांनी यायचा.
ठीक आहे या एक महिन्यानंतर ब्लॉग.
आणि टोमॅटो खाल्लाय ते दाखवा ना, टोमॅटो खाल्लाय ते दाखवा ना.
हा दाखवला दाखवला. जेवून घ्या पटकन. आम्ही इथं थांबलोय, पनवेलला जायचा विषय आहे. रोशन भाऊ वैर आणि मी पण आता काय चाललंय काय माहिती. अल्पी आता बोलाल तर जाऊ, नाही तर नाही. आता आहे इथं बघा ओमकार चायनीज क्वालिटी विषय. तिकडं वेज आहे बघा, तो हर्षल इथनं व्हिडिओ काढतोय. तिकडं जाऊया एक मिनिट, एकच मिनिट तिथं जाऊ.
प्रणव भाई
गुलाबजाम मीच आणलेत बाई. सिनेमॅटिक हर्षू बघू काय व्हिडिओ काढले.
टाकतो ब्लॉग मध्ये घे.
काहीच केटीसी लाईव्ह पण आहे, बघू शकता बघू शकता आपला लावतोय तिकडं. चला आहे आता जातो जेवाला आणि मग नवरीच्या इकडे जायचं सेटअप लावायला. चलो आता आम्ही चाललोय बघा कुठं. तिकडं मांड आहे, इकडं बघा हे शेतात. वेदांत भाई म्हणतो चला जरा शेतात, तिकडं फटाके ठेवलं ते घेऊन येऊ. आलोच जरा आम्ही शेतात जाऊन फटाके आणायला, तुम्ही पण या. आता बसलो आम्ही जेवाला, बघू शकता इकडं बघा आपली गँग किती अशी लाईन ये थांब रोशन बाजू. हे बघ हे बटाटू
हो तिकडे आहे.
काही जण ओळखता का? त्यांना ग्रेव्हीच दिली नसती.
डीजे अल्पेश.
डीजे भाऊजी
ए फोटो काढून नाही दिला आपल्याला, फोटो काढून नाही दिला. दाखव दाखव.
कोणी?
वा काही नाही.
हा काय चालेल चला. ही पेनची माणसं बघा, आहा ठोक घेतले इकडं. मला तिकडून उठवला म्हणून आम्ही इथं आलो बसाला. तर इथं दहा मिनिटं झाली आम्हाला प्लेट येते. हे बाटली इटली आमच्याच आहेत, ही नाही आमची.
या
मागच्या वर्षी पण आम्ही इथंच बसलेलो, रोशन आणि मी असंच बाजू बाजूला, आणि इकडे जाम नाही होता, बरोबर ना? आणि आता लगेच आता चालू झालेला अर्धाच कापलेला. आल प्यारा हल्दीचा ब्लॉग बघा, डिस्क्रिप्शन मध्ये लिंक दिलेली आहे मी. आता आलोय ट्रस घ्यायला आपल्या इकडे गाल्यात. हे बघ, चार बेस इथे आहेत, आठ बेस हल्दीला लावलेत आणि आठ चार बेस नवरीच्या इथे आहेत. तर आता प्रथम आणि मी आलो एक ट्रस घ्यायला आणि मग तो सेटअप तिथं नेलेलाच आहे, तर मशीन नेऊन तो रेडी करायचा आहे. हे बघा, चल ये घेऊन जाऊ पटकन, दोघंच आलोय आम्ही. हे बघा आणले, हे आणलेली एक पेटी, ती पण चुकीची आणली. ही बघा, ही ते आलं नवरीकडं. हे बघा नवरी आणि नवरीचा भाव. ओय तांडा बिंडा घेऊन ये. इथं लावले गाडी, आलोय. इकडं पण लाईव्ह आहे. तसंच सेटअप लावलाय नवरीकडं. रोहित भाई स्वरूप आता हे चेक करतील आणि येतील. आम्ही चाललो आता.
A few moments later.
लाईटची सेटिंग मारायला घेतले. आणि डीजे प्रज्वल फ्रॉम अलिबाग.
नको. अरे अलिबागवरून आलाय, बॅगच नाही सोडत हो. लाख रुपये आणलं त्याने.
बघू शकता प्लेअर क्वालिटी विषय डायरेक्ट.
काही टीप पण भेटली चल याच्यात थोडीफार. कालची सकाळची कधीची.
डीजे सोनू कुठे आहे रे सोनू?
ये सोन.
हे बघ नवरदेव.
महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. तस्मिन् भोगी फले वृद्धिबुद्धि सहितं महागणपतिं संगम सपरिवारं सहितं शशक्ति आवाहयामि. ओम भूर्भुवः स्वः आयुध संज्ञाय गणाधिपतिं आवाहयामि, ध्यायामि, चिन्तयामि महागणाधि.
वाजलेत पावणे नऊ आणि आता घरी आलो, फ्रेश बीच झालो एकदम, आंघोळ केली थोडी. आणि ही अशी आपली ड्रेसिंग, शूज, ही जीन्स आणि हा क्वालिटी शर्ट. विषय मस्त आहे. कशी ड्रेसिंग आता पब्लिकला आवडली पाहिजे फक्त. आपण काय चांगलेच कपडे घालतो. चला जातो आता तिकडं आणि भेटतो तुम्हाला तिकडे जाऊन. तिची चालू झालाय मागाशी, निघा निघायच्या तयारीत आहे म्हणजे. ठीक आहे, चला जातो आता. काहीच वाजलत नऊ आणि हे गुलाबजाम मी आता घेऊन चाललोय. लक्षात डोकंच काम नाही करत, करायचं काय, डोकं अजिबात काम नाही करत. आणि झोप तर बेकार येते, ते डोले निघतात झोपतात आणि भूक पण लय लागली. आता जातो. हे बघा गुलाबजाम घेऊन चाललोय, नऊ वाजता. काय बोलतोय बोबडी बोलते आखी. चला जातो तिथं आता.
बघू शकता तुम्ही, नोटा आल्यात आपल्या, थेट ठाण्यावरनं नोटा आलेल्या आहेत, बघू शकता. गाईज बघू शकता राहुलजी दलवी काय काय बघा, मटन आहे इकडं, वजडी आहे आणि इकडं कोलंबी आहे. नाद बोलते नाद. कसं काम आहे? काम पच्चीस डायरेक्ट. आणि इकडं बघू शकता श्रेयसची अं, देवघरे. काय बोलाल? ठीक आहे ना? काही एवढा हलकट आहे ना, मला मला बिना विचारता बसलाय आणि एकटा बसलाय. आता अजून एक पक्षी भेटला आम्हाला असा, थांबा, हे बघा, हे दोन पक्षी परत बिना विचारता जेवायला बसलो.
भात आण ना भात.
मी चाललो घरी जेवायला.
तुला गुलाबजामुन सांगितले आणायला, तू का नाही आणले?
हा
गुलाबजामुन आणायला सांगितले, आणले का नाही?
तुला जे आणलं काहीच बाक्या बघा इकडं, बाक्या डॉन बसला इकडं. <laughs> मुन्ना काम कसं आहे? पच्चीस. चला आता जेवता आम्ही पण. बसा, काही जेवायला बसले आता. कोलंबी आणि मटन काम पच्चीस. हे बघा आपला भाई पण बसलाय वांगणीवाला. आणि हे बघा हे ए उचल. पाहिला का ते? आहे माझ्या मध्ये, नाही पाहिला का ते? आता आलं नवरीकडं, थोडा माहोल इकडं करू. चला लपून लपून मला.
नवरीला वर विकलाय खंडोबरायाचं येडवाय लागल मुरलीला लागल मुरलीला. मार मार मार. काहीच बंद झालाय, पोलीस आलं तर बारा सव्वा बारा झाले. थांबा जरा, परत लावू आपण थोडा वेळ.
थांबा, चिरा घेऊन
आजाने आपके आने आपके आजाने.
हे झालाय बंद, साडेबाराला बंद झालंय आणि आता जवळजवळ एक वाजायला आलाय. बघा सगळा पॅकअपच पण झाला. साडेबाराला बंद म्हणजे बंद.
भाई नादच केला आपण, सातला चालू केलता डायरेक्ट एक वाजेपर्यंत नॉनस्टॉप.
नाद करते का यावंच लागतंय.
अजून वाजायला पाहिजे एक तास तरी,
काकांचा आणि माझा बर्थडे होता.
नाद केला बघा खाली.
एक तास वाजायला पाहिजे अजून, एक तास वाजायला पाहिजे.
नाही गोष्ट बरोबर आहे,
थोडक्यात झालाय.
नाही नाही, एवढा आपण एवढी मेहनत घेतली पण त्या काय
जाऊ दे पण मजा आली. मेहनत म्हणजे किती घेतले पोरा आपल्या.
दहा दिवस आधी लाल होता, आता नाताला मग कडक मजा आली.
दादे उद्या ब्रास बँड वर त्यांचा कचाडा करू उद्या.
नुसता प्लेपर ब्लास्टर आणि फटाका दोन पिशव्या भरून.
येस बाटला भरायला जायला लागेल.
जास्त जास्त फटाका लावलेच नाही वाजवायला.
पालघर वाडा वाड्याच्या पटाके
हे खोपोलीला जायला लागेल सकाळी ब्लास्टर भरायला, तेव्हा तो भरायला बाटला रिक्षा घेऊन जायला लागेल. नारे आता कुठे
तुम्ही मोठे माणसं, तुम्हाला धासू भेटायला पाहिजे होते.
नाही द्या बघा पुण्यावरनं आले ते भाऊ. भाऊ इकडे बघ, यांची स्क्रीन आहे ना कडक आहे, टॉप आहे टॉप, डायरेक्ट नाद.
टॉप
बीट वरती खेळतात ते, बीट वरती, Beat to beat.
bit to bit.
आता मागं पण नाही पुढं पण नाही. कसला खतरनाक. तुम्ही व्हिडिओ बघितले त्यांच्या
हे पण आभार मानायला पाहिजे त्यांचं. सकाळी आलं ते आपल्यासाठी पाच वाजता रात्रीतनं गेम केले.
पुण्यावर ना.
हा भाऊजी चला आपला साडी साडू.
याला जरा क- कपडा चेंज करून दे जा, तेच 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 कालाच कलर.
अरे कहना क्या चाहते हो.
आता त्यांचा एवढाच विषय आहे की त्यांना पोलीस नाही भेटायला पाहिजे हायवेला.
हा
आवाज.
गुलाबजामुन घेतले ठोक.
गोल गोल गुलाबजाम तुला का
यो बघ जामून कुठे गेला, कुठेशी तो बघ जामून.
घेतला जा. ए तो बघ प्रोमॅक्स घेतला तिकडं कडक.
नाद करतो का यावंच लागतंय. गुलाबजाम बादशाह क्वालिटीचा आहे पण ते आता उरलत.
सगळी जेवून झाले ना, गुलाबजाम घेऊन आलाय. पैसे वैसे देऊन आता दुपारी
तीन हजाराचं गुलाबजाम झालं जायला, काय बोलायची.
तीन हजार झालं ना.
हा मग
आणि हा पाचशे रुपयाचा एक गुलाबजामुन आहे भाई.
मी आण नुसतं जीपे करतोय कोणाला काय. हा चल एलईडी स्क्रीन वाल्याला पण द्यायचं होतं लगेच, उद्या ठेवतो त्याला.
काय बोलतो?
स्क्रीनवाल्याचा पण पेमेंट मोठा आहे.
हा पाचशे रुपयाचा एक गुलाबजामुन मी खाल्लाय आज.
तीस हजार घेतलं काम पच्चीस.
किती घेतलं स्क्रीनवाल्यानी?
जातो आता,
तीस हजार घेतलं मग काम पच्चीस.
उद्या लग्नाला येतो तिकडे.
पुण्यावरनं आलता. नाद करतो का यावंच लागतंय पुण्यावरून.
लग्नाला येतो उद्या, बघू उद्या येऊ आम्ही.
ये ओपनला आहे
तिकडे चार हजार रुपये डायरेक्ट.
तुषारला घेऊन ये जरा.
तो कुठे काय नाही करत.
तिघा पण या ना इकडं.
गाईज आता वाजले अडीच आणि काम पच्चीस झालेलं आहे आता. हे बघा हे सगळं असं आतमध्ये ठेवून देऊ झाला आणि निघू तीन वाजेपर्यंत निघू. हा असाच होता आपला ब्लॉग आजचा. आणि उद्याचा पण ब्लॉग बघा लग्नाचा नक्कीच. जरा दोन तीन दिवस ब्लॉग लेट येणार आहेत. सहा आणि सात तारखेचा आपला, सहा तारखेची हालत, सात तारखेचं लग्न. तर ब्लॉग किती तारखेला येतोय ते तुम्हाला समजेलच. तर असेच कंटिन्यू राहा आणि उद्याच्या ब्लॉगला मिस करू नका. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूयात नेक्स्ट ब्लॉगमध्ये लग्नाच्या. Thank you so much for watching. Bye.
खत्म.